कोयंडे यांचे गोवा नगरीत स्वागत आहे.
बघता काय सामील व्हा.
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लय ग्रेट.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज कोकणातला आपला दुसरा दिवस आहे. तर सकाळचे आता आठ वाजलेत. मस्त पाठी बघाल ते जंगल आहे आणि तुम्ही विचार करत असाल चालले कुठे आता सकाळ सकाळ. आता गाव आहे म्हटल्यावर आपल्याला फिरायला तर लागतंय. तर आता पहिलं मस्त जाऊन बोरिंगवर आंघोळ करणार आहे. तर पब्लिक चालली आपली आंघोळीसाठी फुल तयारी निशी एकदम. आता जाऊन मस्त आंघोळ करूया एकदम ओपन स्पेसमध्ये. तुम्हाला बोरिंग पण दाखवतो कशी आहे ती. मस्त आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन आपला दौरा आता रेड्डीचा गणपती बघायला जायचा. तर आता आंघोळ वगैरे करूया आणि आपण जाऊया आता रेड्डीच्या गणपतीला. चला तरी मस्त तर बोरिंग आहे भाई.
पाईप पाहिजे ह्याला, पाईप पाहिजे होता, पाईप.
भाई दाखव बोरिंगची जलवा दाखव. <laughs> आता एवढ्या हा बाकीची पब्लिक पण येते एकदम मस्त. तर आता एकदम एवढ्या उन्हामध्ये आंघोळ करूया एकदम मस्तपैकी. चला.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय Maharashtra. आमचा लाडका मित्र CHETAN KADAM.
हा चेहरा गोरा होता तरी घासतोय.
भाई, किती वर्षानंतर तर बोरवेल मध्ये आंघोळ करतोय मित्रा?
बोरवेल मध्ये पहिल्यांदा करतो आंघोळ बाबा,
पहिल्यांदा करतोय. कसं वाटतंय?
एकदम मस्त.
आणि याच्या पुढे करणार?
हा करणार ना,
तुमच्या घर, माझ्या माहितीप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे तुझ्या घराजवळ पण आहे ना?
साईडनी गेली तरी चालेल. हाय, पण त्याला गटराचा वास येतो. तर मस्त बोरिंगवर आंघोळ करून आम्ही निघालोय. बॉडी बिडी दिसतंय काय? हा <laughs> आता आंघोळ विंघोळ झाली आहे मस्त. आणि पार्टी तुम्ही ऐकत असाल मस्त पूर्ण असं प्रॉपर गावचे वाईब्स क्रिएट झाले. तर आता जाऊया. आजीने नारळ पाणी करून ठेवलं असेल मस्त सोलून वगैरे, ते पिऊया आणि कांदेपोहे खाऊन आपण निघूया. चला. डिकोस्ट अंकल,
आपका स्पेशल खेकड़ा मसाला आज दोपहर के खाने में.
हां डिकोस्ट गॉगल गॉगल तर लावा एकदा. ओ
और ये लाया है मेरे भाई ने. किधर गए भाई? ओ भाई.
तर आता आपण चाललोय रेड्डीच्या गणपतीला आणि तिथून मग रेड्डीच्या बीचला जाणार. आता आपण आपली पब्लिक एकत्र आहे पूर्ण.
आणि आपला भाऊ पण गाडी चालवत आहे. म्हणजे आता काय हा हा ब्लॉग एकदम भारी होणार आहे, काय टेन्शन नाही. गाणी बिनी वाजवून, कारण की येताना पूर्ण सन्नाटा होता गाडीमध्ये, कारण की आमच्याकडे पूर्ण गरीब, कायच नाही, एफ एम पण चालत नव्हता. आणि आता ब्लूटूथ आहे, पण आता ते कनेक्ट कसं करायचं ते माहित नाही. आता आम्ही गाडीवाल्याला विचारणार कसं कनेक्ट करायचं, आणि मग नंतर माहोल तुम्ही आता व्हिडिओ मध्ये बघाच कसला माहोल बनवत होते. चला.
हा भाई मचा है मचा.
तर मंडळी आपण आता आलोय रेड्डीच्या गणपतीला. तर आता आपण जाऊया, बाप्पाचं मस्त दर्शन घेऊया. मी तुम्हाला तिकडची माहिती पण दाखवतो, कसं कसं म्हणजे गणपती इथपर्यंत कसा आला ते वगैरे. तर आता आपण जाऊया आणि बाप्पाचं दर्शन घेऊया, नाही की? तर हे मंदिर आहे, तर आपण जाऊया आता मंदिरात. तर हे रेड्डीच्या गणपतीचं मंदिर आहे. तर आपण जाऊया आता आतमध्ये चप्पल वगैरे काढून. तर ही मूर्ती समुद्रात मिळालेली आहे, दगडावर कोरलेली होती. तर जे सदानंद नागेश कांबळी म्हणून आहेत त्यांना स्वप्नात हा साक्षात्कार झालेला. तर त्याच्यानंतर त्यांनी सर्व हे करून ही मूर्ती बाहेर काढली आहे. तर तुम्ही वाचून घेऊ शकता. आता आपण जाऊया बीचला, मला दाखवतो बीच कसा आहे तो. मंदिराच्या बाजूनेच रस्ता आहे बीचवर यायसाठी. आता ऊन आहे म्हणून जरा वैताग तर आला आहे, पण जाऊया आपण बीच बघूया. आमचं स्वीट कपल पुढे झालंय बघा, स्वीट कपल आता हात घालू. तर हा आता बीचचा व्ह्यू बघा.
D'Costa uncle in boat.
या या डिकोस्टा असा हिला मी सत्यामधलो भाय.
आणि तुम्ही तुम्ही
काय नाव माझा? डिकोस्टा. माझं नाव काय? भिकू म्हात्रे.
भिकू.
आणि ह्यो माझो मित्र भाई मात्रेकर. ह्यो बघा आज बिचारो इलो आणि सगळ्यांबरोबर येऊन मजा घेता.
हा, कसा वाटता बायलेची आठवण येता?
बायलेची आठवण पण येता नाही. नाही ना बायलेची येता, पण त्याका जुनी आठवण इली, त्याका जुनी आठवण इली.
तर आता आपण शिरोडा बीचला आलेलो. तर बीचवर येता येता आता आपण खायसाठी आपल्या दुपारच्या जेवणासाठी इथे थांबतोय. सिल्वर शार्क म्हणून मस्त असं जेवण मिळतंय. थाली वगैरे तुम्हाला जे काही पाहिजे असेल ते मी तुम्हाला दाखवतो आता. आता मस्त आपण एक सुरमई थाळी मागवली. हैसर पापले आपली कोलंबी, हा कोलंबी थाळी आणि हैसर पण सुरमई थाळी. हा तर आता मस्त एकदम ताव मारूया. ही मस्त अशी पापलेट थाळी मागवली. हा काय काकी खातालाच ना आता पूर्ण? होय होय, चाला चाला. तर आता आपण कशी आहे थाळी भाई? कशी आहे तुझी प्रॉन्स थाळी? आता आपण इथे मस्त सुरमई थाळी खाऊया आपली.
गरम आहे असा बाबा, गरम असा.
मस्तच चव आहे. हा खातो खातो ताव मारतो जेवणावर. <laughs> तर आता आपण आलोय Maharashtra तून गोव्यामध्ये, गोवा फिरायला. तर आता आपण चाललोय कोणत्या बीचला बाबा? armbhol बीचला चाललोय. कपडे गोव्यावालेच घातले. पाठची तर फुल एकदम तयारी देस, तुम्हाला नंतर दाखवतो. फुल एकदम सगळे तयारीमध्ये. तर आता आपण जाऊया बीचला, थोडे एन्जॉय करूया मस्त पाण्यात वगैरे आणि मस्त एन्जॉय करून आपण जाऊ परतीच्या प्रवासाला. चला आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो बीचचा एकदम पूर्णवाला. आणि एवढी गर्दी नाही, एकदम सुकूनवाला बीच आहे. जो बागा बिगाला जशी गर्दी असते तशी गर्दी नाही, मस्त आहे असा. तर आपण आता पाण्यातले शॉर्ट्स एन्जॉय करूया.
ए दादा, ए काय बोला, कमजोर हो का मग ही कोण आहे?
नको नको, नंतर वाढले की करूया.
उभा फोटो काय आहे ते आपण यांचा उभा फोटो काय आहे आपण बघूया. जीवाचा गोवा. ही Maharashtra गोव्याच्या बॉर्डरवरची तेरेखोल नदी, तेरेखोलच ना हा, तर त्याच्यात मासेमारी चालू आहे. आणि हे ह्याच्यामध्ये मासे विषे पकडून ठेवले आहेत, त्याच्यामध्ये पण आहेत आणि सगळे लाईनीत मासे पकडतात.